रोहन बोंबे या चिमुकल्याचा जीव गेला आहे आणि त्यानंतर पिंपरखेड ग्रामस्थ खूप आक्रमक झालेत, आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. आता त्याचं शवविच्छेदन मंचर उपजिल्हा रुग्णालयात केलं गेलं आहे आणि पिंपरखेडचे ग्रामस्थ या ठिकाणी आले, त्याच्यामध्ये महिलाही आल्यात, महिलांच्यासुद्धा भावना आक्रमक आहेत. पहिली शिवन्या बोंबे, आता रोहन बोंबे, दोन चिमुकल्यांचा जीव गेला आहे. एक पिंपरखेड ग्रामस्थ म्हणून तुम्हाला असं भयभीत वाटतंय का?
खूप भयभीत वाटते आम्हाला. असं वाटतंय वन अधिकारी आल्याशिवाय आम्ही आमच्या बाळाची डेड बॉडी इथून उचलणारच नाही. होईन ते होईन, वाघाला आम्हाला म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीने वाघाला मारा, कारण की आमच्या याच्यात आहे ना एक वाघ नाही. रात्री ती बॉडी तिथं झाली, शेतात घरे, कोणतं तुमचा अधिकारी वन अधिकारी तिथं कुणीच आले नाही. काय तुमच्या पद्धतीने तुम्ही जसं म्हणता ना आम्ही तसं वागलो, बाळ इथं येऊ द्या, आमचं बाळ आता सेफ्टीमध्ये आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आहे ना तोपर्यंत आम्ही आमचं बाळ इथून उचलणार सुद्धा नाही. आमच्या पिंपरखेडमध्ये तुम्ही ड्रोननी सगळं करू शकताय का? ड्रोननी सगळं करू शकता, मग आमच्या पिंपरखेडमध्ये किती वाघ आहे त्याच्यावरती तुम्ही शोध नाही घेऊ शकत का? एवढे एवढे वाघ आहेत, डायरेक्ट तुम्ही अटॅक कराय. पिंजऱ्यात जर आम्ही वाघ जर पकडला तर तुमचे वन अधिकारी 5 मिनिटात कॉल, सगळी का कॉल होऊन तो वाघ तिथून 10 मिनिटात जातो. मग आमचे एका सर्वसामान्य शेतकऱ्याचं मूल जर गेले तर त्या माहितीपाशी आम्ही तास तास 2-2 तास रात रात उजाडितो, पण तरी कोणताच अधिकारी तिथं येत नाहीये.
शिवन्याच्या हल्ल्यानंतर तुम्ही खूप आक्रमक होता, प्रशासनाने तुम्हाला आश्वासन दिले होते, पण ते आश्वासन पूर्ण झालेत का?
नाही झाले, आश्वासनही पूर्ण नाही झाले. आमची अपेक्षा होती की कलेक्टरने येऊन आम्हाला बोलावं आमच्या संगती काहीतरी, पण ते सुद्धा नाही आले, अजून नाही आले. जर ती 2 घटना झाल्या, जर आज ही आमची तिसरी घटना नसती झाली तर हे सगळं वातावरण शांतच होत होतं, पण आज दुर्दैवाने आमची घटना झाली म्हणून आम्ही एवढे हे झाले. पण आता आम्ही शांत नाही बसणार. जर आजही आम्ही शांत बसलो तर उद्या ही घटना होणार आहे. आज 6 वाजता परत आमच्या तिथून वाघ गेलेला आहे, त्याच्यामुळे आता आम्ही शांतच बसू शकत नाहीये. आज आता आम्हाला आश्वासन नकोय, डायरेक्ट ठोक वन the spot वाघ ना मारून टाका, डायरेक्ट वाघ मारायची परमिशन तुम्ही घेऊनच इथं या.
निर्णयच पाहिजे, काहीतरी निर्णय पाहिजे.
आता तुम्ही आंदोलनामध्ये चाललेत, आंदोलनात काही मागण्या असतील तुमच्या?
फक्त वाघ मारणे.
आम्हाला बाकी काय नको, आम्हाला ठोस आहे ना निर्णय पाहिजे आणि ठोस निर्णय पाहिजे असा का पिंपरखेडमध्ये 7 वाघ धरलेत, 7 वाघ धरलेत, त्याचा पुरावा आहे, त्याचा पुरावा आहे माझ्याकडं का हे देवगावच्या फॉरेस्टामध्ये सोडलेले आहे यांनी, याचे व्हिडिओ आहेत, टायमिंग बिमिंग आम्ही सगळं देऊ यांना, कधी सोडला, किती वाजता सोडला.
फक्त वाघ मारणे. ते ठेवले कुठे तुम्ही? आणि सर वनतारामध्ये
मग हे कारभार आहे का यांचा? बिबटे धरता कशासाठी? मग इथला धरायचा पलीकडे नेऊन सोडायचा, याच्यात काय मजा आहे? मजा नाही.
आणि नाही नाही, एक मिनिट सचिन भाऊ, सचिन भाऊ एक मिनिट.
आमचा जीव गेला, जीव द्या.
वनतारामध्ये फक्त किती 52 नाही,
कुठे सोडले?
रानमाळ्याच्या फॉरेस्टात सोडलेत काल 2 वाघ.
म्हणजे बिबट्या पकडल्या,
पण त्यांना फक्त व्हिडिओ काढायला त्या माणसाकडे मोबाईल नव्हता.
हे बिबट्या पकडतात आणि तिथे सोडून देतात.
सोडतात, फॉरेस्टात सोडतात.
आणि आमचा बिबट्या समजा तुम्ही ना आज पिंपरखेडमध्ये, आज पिंपरखेडमधला बिबट्या 8 दिवसापूर्वी माझ्या घरापासला बिबट्या.
म्हणजे आमचं फक्त समाधान करतात का? फक्त धरितात का? फक्त धरायचं, समाधान करायचं आमच्यापासून तिकडं. हा कुठं ठेवले हे सांगा आम्हाला. मी स्वतः माझ्या घराला जाळी रात्रीच्या 2 वाजता राऊंड मारतोय घराला जाळीला. काय करायचं आम्ही? जाळी असून सुद्धा तरी भीतीच वाटते ना घराबाहेर निघायचं. आम्ही शेतकऱ्यांनी काम कसं करायचं?
गवत कसं तोडायचं, शेळीला खायला कसं घालायचं, बकरीला?
आम्ही बाहेर जायचं का नाही?
आम्ही काय करायचं शेतकऱ्यांनी? आम्ही काय करायचं हे सांगा आम्हाला पहिलं.
आमची लेकरांनी काय खायचं? आमचे लेकर तुमच्यामुळे जातात.
हा, लेकरां लोकांचा हाताचा पाळणा केला आम्ही.
शासन काय करतंय इथं? आमचं पोर गेलंय, आमचं लेकरू गेलं, तरी अजून शासनाला काहीच फरक नाही. हाय का नाही आमचं काही जीव?
आज आईचा जीव काय अंतकरण होतं यांना काय वाटतंय का?
आमच्या पोटचा गोळा गेलाय, पण नाही, फक्त तिकडं बसल्यात, यायचं कधी तपास नाही.
हा, येशीत बसते त्यांना म्हणा.
फक्त फक्त येतो येतो नंतर. कधी करणार आहे आमचं हे? कधी निवारण करणार बिबट्यांचं? आमचे अजून काही गेले हो?
आज आईचं काय अंतकरण होतं हे ते आईलाच कळतंय.
इथं आमचं अजून एखादं पोरग गेलो करणार आहे का? किती तिसरी घटना आहे 15 दिवसात, तरी अजून काही झालं नाही,
शाळेत गेल्याचा पोर घरी कधी येईन याची वाट बघत आहे माणूस.
आणि शाळेत गेल्याचे पण विषय नाही.
कोणीच आलं नाही.
आज आहे ना वाघ आहे का नाही, बिबट्या आहे ना, तो गाडीवर सुद्धा अटॅक करीतो, गाडीवर सुद्धा तो उड्या मारितो. वनतारण तिथं 52 बिबट्यांची जागा आहे आमच्या इथं, पकडलेले आहे ना बिबट्या आहे ना, ते नाही सोडती येते.
वाघ बघायचा नाही, प्रत्यक्षात दोन वाघ बघत आहेत पोर.
खूप संतप्त प्रतिक्रिया आहेत महिलांच्या, खूप आक्रमक अशा भूमिका होतात. तुमच्या गावातील घटना आहे, महिलांची खूप संतप्त प्रतिक्रिया आहे, तर काय सरकारने करायला पाहिजे?
सरकारने याच्यावर, वन विभागाने याच्यावर ठोस पर्याय शोधला पाहिजे.
पण आता दोन जीव गेले 15 दिवसामध्ये, तर काय ठोस काय उपाय करणार?
दोन कसे तीन गेले ना.
आता 3 गेले पिंपरखेडमध्ये, 2 आणि जामोदमध्ये, याच्यावर काय उपाय करायला पाहिजे?
पण शासनाने त्याच्या लवकर एक तर बिबटे मारायला पाहिजे ना, ते बिबटे सगळे गोळा करून कुठं तरी त्यांच्या वन विभागात सोडले पाहिजे.
आता तुम्ही आंदोलनाला आलेत, आंदोलनातून काही निघेल का वाटतं का?
हा हो निघन ना.
काय काय भेटेल आश्वासन वाटतं?
काय भेटेल आता ते आल्याशिवाय काय करणार, त्याशिवाय आम्ही बी मागं हटणार नाही.
हटणार नाही तुम्ही. पिंपरखेडचे ग्रामस्थ आक्रमक आहेत, ही आक्रमकता न्याय मिळेपर्यंत राहील का?
नक्कीच राहील.
बोंबे परिवारातली ही दुसरी घटना आणि परिसरातली महिन्यातील तिसरी आणि आतापर्यंत तब्बल 11 लोकांचा मृत्यू झाला आहे. काय वाटतं तुम्हाला, तुम्ही शेतकरी म्हणून जेव्हा रोज काम करता तर कशी परिस्थिती असते तिथं?
आमच्या परिवारासाठी आणि आमच्या परिसरासाठी साहेब ही दुःखद घटना आहे. आम्हाला याच्यातून एकच अपेक्षा आहे, कमीत कमी ह्या बिबट्याचं तुम्ही एकतर तुम्ही ह्या परिसरातून याचं कुठंतरी पुनर्वसन करा किंवा याला काहीतरी शूट आउट करा. आमचं जगणं आज अवघड झालं आहे, आमच्या मुलाबाळांचं जगणं अवघड झालेलं आहे, आम्हाला शेतात काम करणं अवघड झालं आहे. आमचा तो व्यवसाय जर तो आम्ही केला नाही तर आम्ही आमचे प्रपंच चालवणार कसे? सरकारने ही अतिसंवेदनशील घटना म्हणून याच्याकडे बघावे आणि तत्काळ काहीतरी याच्यावरती निर्णय घ्यावा.
तात्काळ काय निर्णय घ्यायला पाहिजे?
तत्काळ हेच काही एकतर तुम्ही बिबट्यांचं कुठल्याही परिस्थितीमध्ये ते शूट आउट करा किंवा तुम्ही स्थलांतर
बिबटे पकडतात, सोडून देतात. बिबट्यांना बंदिस्त करण्याची मागणी करणं गरजेचं आहे का? पकडलेला बिबट्या बंदिस्तच करून ठेवा.
पण बंदिस्त करून त्याचं सरकारने काय नियोजन करायचं ते वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना ह्या शासनाला माहीत आहे. हे धोरण करतेत, यांना याच्यातली जाण आहे, पण हे ह्या घटनेकडे ना जेवढ्या गांभीर्याने पाहिला पाहिजे तेवढ्या गांभीर्याने पाहत नाही. ही दुर्दैवाची बाब आहे.
राजकीय लोक येतात, आश्वासनं देतात, पण प्रत्यक्षात उतरत नाहीत.
प्रत्यक्षात त्याच्यात जे घडायला पाहिजे ते घडत नाही. जे ठोस म्हणजे याच्यावर जो उपचार, जो इलाज व्हायला पाहिजे तो इलाज होत नाही. त्यामुळं माणसं भयभीत आहेत. आज आपण घरातला माणूस शेतात गेला तर येईल का नाही अशी चिंता घरातल्या लोकांना तयार होते. शेतात गेलेल्याला पण तीच असते.
ही पिंपरखेडची दाहकता आहे, ही दयनीय दयनीय अशी अवस्था आहे पिंपरखेडच्या ग्रामस्थांची, नागरिकांची, शेतकऱ्यांची. व्यवसाय कसा करायचा, शेती कशी करायची आणि जीवन कसं जगायचं आणि चिमुकल्यांचा जाणारा जीव कसा वाचवायचा, हाच प्रश्न पिंपरखेडच्या ग्रामस्थांना पडलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, मंचर, पुणे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.